Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सणवार असो किंवा रोजच्या जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी कुरडई ही सर्वांना आवडते, परंतु करायला मात्र ही नको वाटते, कारण हे खूप त्रासदायक आणि कष्टाचं काम वाटतं. शिवाय हे बिघडलं तर सर्व मेहनत वाया जाईल याच्या भीतीनं अनेक जण कुरडया घरी बनवण्याचं टाळलं जातं. पण आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी सहज कोणीही बनवू शकेल. या ठिकाणी आपल्याला गॅस पेटवायचा नाही, पीठ शिजवायचं नाही, कोणतीही पूर्वतयारी करायची नाही. अगदी मनात आलं की झटपट आपण करायला घेतल्या की पंधरा मिनिटात आपल्या या कुरडया तयार होतात. तर इतकी साधी सोपी पद्धत आपण आज पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कुरडया बनवण्याचा मोह कोणालाही आवरणार नाही. चला तर पाहूया या कुरडया कशा बनवायच्या. यासाठी आपण जे कांदे पोहे बनवतो रोजच्या नाश्त्यासाठी, हे कांदे पोहे घ्यायचे आहेत. तुम्ही पातळ जाड कसेही कांदे पोहे वापरले तरी चालतील. हे स्वच्छ निवडून चाळून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी या वाटीनं दोन वाटी हे पोहे घेतलेले आहेत. ही वाटी पाहू शकता, या एका वाटीच्या साधारण पंचवीस कुरडया होतात. या दोन वाटीच्या बरोबर पन्नास कुरडया अगदी झटपट तयार होतात. आता हे पोहे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. अगदी एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे जे आपल्या कुरडया आहेत या पांढऱ्या शुभ्र बनतात. आपण जरी स्वच्छ धुवून नाही घेतलं तर कुरड्यांचा कलर जो आहे तो पिवळट पिवळसर असा बनतो. यामुळे हे आपण दोन वेळा आता स्वच्छ धुवून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे इतरांनाही याची माहिती मिळत राहील. आता हे दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये पाणी टाकून हे फक्त दहा मिनिटं आपण झाकण लावून असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आपले पोहे छान आता भिजलेले आहेत. आता आपण एका चाळणीमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहेत आणि यातील जे पाणी आहे हे पूर्णपणे निथळून जाईल अशा प्रकारे चाळणी घ्यायची आहे. आता पुन्हा एक दहा मिनिटं या चाळणीमध्ये हे पोहे असेच ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचे पाणी असेल हे पूर्णपणे निघून जाईल. यावरती झाकण लावून पुन्हा एक दहा मिनिटं हे आपण असंच ठेवूया. दहा मिनिटानंतर पाहू शकता आपले पोहे एकदम सुटसुटीत असे छान भिजलेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. या ठिकाणी आपले पोहे व्यवस्थित भिजले ना की आपली कुरडई तयार झाली म्हणून समजा. यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा काहीही करायचं नाही.
आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडे थोडे पोहे घालून हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी महत्त्वाची टीप लक्षात घ्या, या ठिकाणी अजिबात पाणी वापरायचं नाही. हे पोहे छान भिजलेले असतात, त्यामुळे पाहू शकता अशा प्रकारे लगेच हे छान असं बारीक होतं. पाणी न घालता अशा प्रकारे आपण आता हे सर्व पोहे मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी लगेच तयार होतात, अगदी एक दोन वेळा आपण फिरवलं ना की लगेच हे पीठ तयार होतं. आता हे सर्व पीठ आपण पुन्हा एकदा आपली जे पुरण करायची चाळण असते ना, या पुरण करायच्या चाळणीमध्ये घालून पुन्हा हे वाटीच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने या चाळणीवरती असं घासायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे पीठ हे घासल्यामुळे काय होतं, एकदम अगदी लोण्यासारखं हे पीठ आपलं मऊ असं तयार होतं आणि आपण कशाही किती वेळाने वगैरे कुरड्या पाडल्या तरी सुद्धा बिघडत नाहीत. पाडण्यासाठी कुरड्या आपल्याला त्रास होत नाही. अगदी झटपट कुणीही अगदी लहान मुलं सुद्धा पाडू शकतात. अशा प्रकारे या चाळणीमधून हे सर्व मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. लगेच तयार होतं हे, वेळ लागत नाही कारण आपण मिक्सरमधून हे फिरवून घेतलेलं असतं. पाहू शकता किती मऊ अगदी लोण्यासारखं हे आपलं पीठ झालेलं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ पण नाही. आता आपण यामध्ये फक्त चवीनुसार अर्धा चमचा मीठ वापरायचा आहे. मीठ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार वापरा, यापेक्षा इतर कोणतेही मसाले आपण यामध्ये वापरणार नाहीये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण पापडखार सुद्धा वापरलेला नाही किंवा जिरेपूड सुद्धा वापरलेली नाही, तरी सुद्धा अप्रतिम टेस्टी अशा या आपल्या कुरडया तयार होतात. त्याचबरोबर एकदम खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र अशा या कुरडया तयार होतात. फक्त मीठ घालून आपण आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. आता एक प्लॅस्टिकचा असा कागद घ्यायचा आहे, याला थोडंसं तुम्ही तेलाचा हात पुसला तरी चालेल किंवा पाणी लावून घ्यायचं. आणि आता तुमच्याकडे कोणता साचा उपलब्ध असेल किंवा तुम्हाला कोणता साचा सोयीस्कर असेल अशा प्रकारे शेवेचा शेवेची चकती घालून हा साचा घ्यायचा आहे. यामध्ये हे पीठ असं हाताने मरदायचं आहे थोडं, असं मरदल्यामुळे पाहू शकता एकदम मऊ असं पीठ होतं. आणि हे आता या साशामध्ये असं भरून घ्यायचं आहे. कुरड्या बनवायचा साचा प्रत्येकाकडे असतोच असतो, ती चकती आपण यामध्ये घालायची आहे. आणि आता याच्या आपण छान अशा कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता किती सहज आपल्या कुरडया या पडत आहेत. यासाठी कोणत्याही प्रकारची मेहनत घ्यावी लागलेली नाही. एकदम पांढऱ्या शुभ्र अशा या कुरडया आपल्या झटपट तयार झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे उन्हाळ्याचे दिवस आहेत अशा प्रकारच्या कुरड्या बनवून ठेवा. अगदी दोन वर्ष या कुरड्या छान टिकतात. अगदी तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये या छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. दोन दिवस सरळ वाळवायच्या, दोन दिवस अशा उलट्या बाजूने वाळवायच्या, म्हणजे अगदी या छान अशा सुकल्या जातात. पाहू शकता या ठिकाणी आपल्या कुरडया तयार आहेत. चला आता आपण या तळून पाहूयात.
वा, किती छान अशा या फुलतात, शिवाय इतक्या अप्रतिम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.